जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. कोणत्याही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता Aple Sarkar Aplya Yojna channel. तुम्हाला हा लोगो दिसेल, तिथं तुम्ही सर्च करून आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहू शकताय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे कामगार लोक असतात, कंपनीमध्ये काम करतात, खाजगी किंवा सरकारी, आज खाजगी कामगारांसाठी जो पी एफ कट होतो त्यांचा, खाजगी नोकरदारांना ई पी एफकडून महिन्याला पेन्शन मिळणार आहे. मग त्याचा किती पेन्शन मिळणार आहे, मग त्याचा फॉर्म्युला काय आहे, हे आपण आता या व्हिडिओमध्ये उदाहरणासहित पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा कृपया हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता तुमचा जास्त वेळ न घेता तुमच्या धावपळीच्या जीवनामध्ये शो शॉर्टकटमध्ये थोडक्यात लगेच तो सविस्तर तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. बघा, employees pension scheme E P S कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीदरम्यान आजीवन पेन्शन लाभ आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करून आर्थिक सुरक्षा प्रदान करते. एकोणीसशे एकाहत्तरच्या कर्मचारी कौटुंबिक पेन्शन योजनेची जागा घेण्यासाठी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी ई पी एस सुरू करण्यात आलेले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेतर्फे ई पी एफ ओ व्यवस्थापित ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये ई पी एफ योगदानकर्ता योगदानकर्त्यांना पेन्शन देण्याची आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आणि नामनिर्देशितांना लाभ देण्याची तरतूद आहे. पेन्शन नियमानुसार निवृत्त होणारी केंद्र सरकारने नियुक्त केलेली कोणतीही व्यक्ती दहा वर्षांचा किमान सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर पेन्शन घेण्यास पात्र आहे. एम्प्लॉईज पेन्शन योजनेअंतर्गत संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यानंतर पेन्शन मिळू शकते. पेन्शनची रक्कम कशी मोजली जाते ते आता आपण याद्वारे बघणार आहोत. पेन्शनची रक्कम कशी मोजली जाते तर बघा, पेन्शन बरोबर पेन्शन योग्य वेतन म्हणजे मागील साठ महिन्यांची सरासरी गुणिले पेन्शन पात्र सेवा भागिले सत्तर असं ह्याचं फॉर्म्युला आहे. असे गृहीत धरले जात की ई पी एफ ग्राहक वयाच्या तेविसाव्या वर्षी कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नाव नो नोंदणी करतो आणि वयाच्या अठ्ठावन्न अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्त होतो, तर सध्याच्या पंधरा हजार रुपयांच्या वेतन मर्यादेत योगदान देतो, तेव्हा त्यांना पस्तीस वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर सुमारे साडेसात हजार रुपये पेन्शन मिळू शकते. तर याचा फॉर्म्युला कसा बघा, पेन्शन योग्य वेतन गुणिले पेन्शन पात्र सेवा भागिले सत्तर म्हणजेच बरोबर काय, तर ह्याचं असं गणित करू शकता तुम्ही. ह्यांचं त्यांनी सांगितलेलं आहे की पंधरा हजार गुणिले पस्तीस भागिले सत्तर बरोबर साडेसात हजार रुपये असं महिन्याला पेन्शन इथं मिळू शकतं. बरं, आता पेन्शन मिळण्यासाठी पात्रता काय आहे, कुणाला पेन्शन मिळू शकते, तर पेन्शन मिळवण्यासाठी ई पी एफ सदस्यांनी किमान दहा वर्षे काम केलेले असावे आणि वयाची अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यानंतर निवृत्त होणे आवश्यक आहे. पर्यायाने वयाची अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झालेले अंशही अद्याप निवृत्त झाले नसले तरीही पेन्शनसाठी पात्र ठर ठरतात. या व्यतिरिक्त ई पी एफ ग्राहक ज्यांचे वय पन्नास वर्षे आहे आणि त्यांनी दहा वर्षापेक्षा जास्त काळ सेवा केलेली आहे ते देखील पेन्शन लाभ घेण्यास पात्र ठरतात. म्हणजे पी एफ तुमचा कट होतोय, मात्र त्यासाठी वयाची अट आहे की बाबा अठ्ठावन्न वर्ष तरी कमी असावं किंवा पन्नास वर्ष तरी तुमचं कमीत कमी असावं आणि दहा वर्ष तुम्ही ई पी एफमध्ये तुमचा ई पी एफ कट झालेला असावा. ई पी एफ ओ सदस्यांच्या मृत्यूनंतर पती पत्नीला किंवा पेन विधवा विधूर म्हणजे ज्यांना काय असेल ते पेन्शन आपोआप वितरित केले जाईल. तसेच एका वेळी जास्तीत जास्त दोन मुले असलेल्या मुलांना वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत हा लाभ मिळण्यास पात्र आहे. कुटुंबात अपंग मूल असल्यास त्यांना दोन मुलांच्या पेन्शन व्यतिरिक्त आजीवन अपंग पेन्शन मिळणार आहे. असा ह्या संदर्भातला पेन्शन संदर्भातला काय उदाहरणार्थ फॉर्म्युला आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. या संदर्भातला सरकारने प्रशासनाने अद्याप जी आर काढलेला नाही. पी एफ खात्याने सुद्धा या संदर्भातली माहिती दिलेली आहे वेळोवेळी. त्या संदर्भात तुम्ही अधिक जाणकारीसाठी अधिक माहितीसाठी तुम्ही ई पी एफच्या वेबसाईटवर जाऊ शकता. तिथं जे काय असेल ते तुमचे प्रश्न विचारून घेऊ शकता. तर या संदर्भातली पुढील जे काय माहिती आहे ते आपण लवकर तुम्हाला सांगणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ जाणून घेण्यासाठी असेच सर्व व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.